नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
लोकशाहीवादी व संविधानवादी संघटनांच्या वतीने अॅडव्होकेट रामेश्वर तायडे यांचा जाहीर नागरी सत्कार. छत्रपती संभाजीनगर. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर आधारित सर्व लोकशाहीवादी आणि संविधानवादी संघटनांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रामेश्वर तायडे यांचा जाहीर नागरी सत्कार सत्यशोधक समाज कार्यालय N3 Shivchhatrapati कॉलेजजवळ सिडको छत्रपती संभाजीनगर येथे 5 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांच्या सामाजिक, राजकीय व संघटनात्मक कार्याची दखल घेत हा नागरी सत्कार करण्यात आला. सत्कार्याला उत्तर देताना ॲडव्होकेट रामेश्वर तायडे म्हणाले की पुरोगामी विचाराचे पक्ष आहेत, त्यांच्याशी आपण युती केली पाहिजे. तसेच सन्मानपूर्वक वागणूक देणाऱ्या पक्षाचीच जवळीक साधली जाईल. येणाऱ्या सर्व निवडणुकात वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने समोर जाईल व विजय निश्चित करेल, असे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तायडे म्हणाले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील समतावादी, प्रबोधनवादी आणि संविधाननिष्ठ विचारांचे मान्यवर, पत्रकार, प्राध्यापक, सामाजिक कार्यकर्ते तसेच तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन सर्व संविधानवादी आणि समविचारी पक्ष संघटनांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या कार्यक्रमात श्रीरंग ससाने, भारत सिरसाट, रतनकुमार साळवे, के. E. Hardas, doctor Yashwant Khadse, Dhanraj Gondane, Vijay Bahadure, Ashok Johare, Anant Bhavare, Mahesh Ninade, Jitendra Bhavare, Panditrao Tupe, CP Patil आणि भानुदास बागुल आदींची उपस्थिती
ससाने उपस्थित, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला व माझे मार्गदर्शक प्राध्यापक भारत सिरसाट सर, माझे मित्र, ज्यांनी मला नेहमी ऊर्जा देण्याचं काम केलं, असे रतनकुमारजी साळवे, दैनिक निळे प्रतीकचे संपादक, त्याचप्रमाणे माझे पक्षाचे नेते व मराठवाड्याचे संघटक, माझे मार्गदर्शक आदरणीय इंजिनियर महेश निनाडे महाराज, माझे दुसरे सहकारी महासचिव वाघमारे नाना, भारतीय बौद्ध महासभेचे advocate Mhaske sir, Atul sir, Wankhede sir, Gondane sir, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ज्यांनी मला आजपासून वेगळी ऊर्जा देणार असे सगळे माझे वंचित बहुजन आघाडीवर प्रेम करणारे, तसेच आमचे जे विंग्स आहेत सर, त्यामध्ये मी आवर्जून एक 10-15 दिवसापासून म्हणजे याच्या आधी करत होतो, परंतु जबाबदारी वाढल्यामुळे काही विंग्स आपल्या आहेत आणि त्या आवर्जून आपण मदर विंग्स म्हणून त्याचा उल्लेख केला पाहिजे. त्याच्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा असेल, सम्यक विद्यार्थी आंदोलन असेल, विद्वत्ता सभा असेल, समता सैनिक दल असेल आणि पुरोगामी महापुरुषांना मानणाऱ्या ज्या काही संघटना असतील, त्यामग OBCच्या संघटना असतील किंवा संविधानाला मान्य करणाऱ्या आंबेडकर राईट्स संघटना असतील, ह्या संघटनांचे सर्व पदाधिकारी, एक वातावरण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी तयार केलं, परंतु ते फक्त आपण कॅश केलं पाहिजे अशी परिस्थिती सध्याची आहे.
मी जेव्हा निनाडे दादा जिल्हाध्यक्ष झालो, जबाबदारी येऊन पडली आणि 4 दिवसावरच कार्यक्रम आला आणि कार्यक्रम तो ऐतिहासिक होता. त्याची पार्श्वभूमी साहेबांनी सांगितली, सरांनी सांगितली. त्याचं एक उदाहरण बाळासाहेबांचं सांगतो की ते म्हणलं, रामेश्वर तू 10 वाजता डेलिगेशन घेऊन जाय, डायरेक्ट कमिशनरकडे तू डेलिगेशन ने, त्या ठिकाणी तुला म्हणतील ते की तुम्हाला दोघांनाही आता पाहुणचार आहे. जसा आदेश होता, एक डेलिगेशन आहे, मी महेश सरांना दाखवत असतो ते डेलिगेशन आमच्या सैन्याचे तिकडून केंद्रीय कार्यालयामधून आलं आणि शेवटचा तास होता सर, तो फायनल झालं होतं सगळं. RSSच्या कार्यालयावर धडक मोर्चा वंचित बहुजन आघाडीचा आपण नेणार. त्या ठिकाणी गेलो असताना एक म्हणजे मला जो प्रसंग जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर लगेच मिळाला अनुभव साहेबाच्या संघटित असलेल्या कामाचा, तर कमिशनरांनी जे काही सांगितलं की बाबा तुम्ही बसा, थांबा, नाश्ता, चहा, मी सर्वप्रथम माझा परिचय देऊन ते डेलिगेशन वाचायला दिलं. अरे म्हणजे बाबा याच्यावर 3-4 वेळा झाली ना मीटिंग, सगळ्या गोष्टी आपण केल्यात, परंतु आता कशाला आता हे? म्हटलं हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं हे शेवटचं प्रेमपत्र आहे, बघा तुम्हाला कशा पद्धतीनं आता वाचायचं. म्हणजे आता तुम्हाला आम्ही ठेवून घेणार, तुम्ही मस्त आरामशीर माझ्या बंगल्यावरती किंवा पोलिसांच्या निगराणीखाली राहा. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. पण सर म्हटलं जर आम्हाला दोघांना या ठिकाणी जर तुम्ही अटॅक करून थांबवलं तर 1 लाखाच्या वर इथं लोक येतील, याचा मॅसेज बाळासाहेबांना जाईल की माझ्या दोन्ही जिल्हाध्यक्षांना इथं थांबवलं, त्यांना अटक केली, त्यांना पोलिसांच्या अंडरमध्ये घेतलं, तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. तर ते म्हटले मग कसं करायचं, तुम्ही तो वकील आहे. मी म्हटलं सर मी म्हणजे तेव्हा नाही म्हणता आलं, पण एक आपली घरगुती बैठक आहे. मी म्हटलं सर मी विद्यार्थी आहे, लॉचा फक्त विद्यार्थी आहे, मी तुम्हाला सांगू शकतो की मी एक प्रतिज्ञापत्र तुम्हाला देतो पक्षाच्या वतीनं, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा हा शेवटचा निरोप आहे आणि धडक आम्ही मोर्चा नेणार म्हणजे नेणार, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि तो प्रसंग मस्के सर सांगत असताना कमिशनरनी लगेच गाडी काढली, म्हणजे तुम्हाला सर्वे करून दाखवतो. मी म्हटलं यार कोणाला सांगताय तुम्ही या धमक्या, हे 15 वर्षापासून.
ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्षपद समता सैनिक संघाचे सन्माननीय अध्यक्ष श्रीरंग ससाणे साहेब यांनी या अध्यक्षपदाचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करतो. त्यांनी साहेब परवानगी अध्यक्षांची परवानगी घेऊन पुढील कार्यक्रमास मी सुरुवात करतो. वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी सन्माननीय तायडे साहेबांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांचा सत्कार का व्हावा, कशासाठी व्हावा, सत्कारा पाठीमागची भूमिका काय आहे, ही सर्व भूमिका आपल्याला सन्माननीय प्राध्यापक भारत सर सांगतील, त्यांनी प्रास्ताविक करतील अशी त्यांना विनंती.
माहिती आहे, त्यांचं सगळे फंडे माहिती आहेत राजकीय, त्याच्यामुळे ते सक्सेस होऊ शकतात. कारण त्यांना सगळ्यांचा अभ्यास आहे, त्यांना सगळ्यांची माहिती आहे, त्यांना सगळ्यांच्या एकूणच कार्यकाळाबद्दल त्यांना चांगली माहिती आहे. आणि म्हणून तो पुढचे आहे ना, हो पुढचे आहे.
नाही तो घ्या.
विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, संत कबीर यांच्या विचारांना मी प्रथमतः अभिवादन करतो.
जगह करो उसमें गरम हो गया है क्या हो गया, जगह करो, जगह करो।
आज या ठिकाणी ॲडव्होकेट रामेश्वरजी तायडे साहेबांचा जिल्हाध्यक्षपदी या ठिकाणी निवड झाली वंचित बहुजन आघाडीच्या निमित्तानं, तर यामध्ये प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण वंचित बहुजन आघाडी हे बाळासाहेबांचा पक्ष आपल्याला वाढवण्यासाठी यांना एकमेव संधी उपलब्ध झालेली आहे.
इसमें खींचो. अरे बोल दो ना यार एक बार उसमें। नहीं नहीं नहीं। भाऊ, इथं वेळ लागतो, तुम्हाला सांगितलं मी येतो म्हणून. आता बार बार मीटिंग चालू आहे ना.
आम्हाला त्या दिवशी आम्ही न्यूज वाचल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला, कारण जिल्हाध्यक्षपद या ठिकाणी निर्माण होते आणि रामेश्वरजी तायडे यांना मिळते.
येतो येतो येतो.
प्रत्येक ठिकाणी आपल्याला असं वाटते की अनेक पक्षाशी जोडलं पाहिजे, परंतु आपल्याला बाळासाहेबांचा पक्ष हा एकमेव पक्ष आहे आणि स्वाभिमानी पक्ष आहे. त्या स्वाभिमानी पक्षाला आपण मत दिलं पाहिजे. आपण अनेक वाड्यामध्ये जाऊ, अनेक लोकांशी आपण ताळमेळ करू, जुळवून घेऊ त्यांना आणि बहुजन वंचित बहुजन आघाडीचा आपण त्यांना प्रचार करूया आणि एकमताने त्यांना आपण निवडून आणूया. अनेक आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा माणूस यायलाच पाहिजे असे आपण ठाम भूमिका घेतली पाहिजे असं मला या प्रसंगी वाटतं. परत एकदा मी तायडे साहेबांचं अभिनंदन करतो आणि आमच्या परीनं जेवढं सहकार्य लागेल त्या आम्ही सहकार्य देण्यास तयार आहोत. कारण बाळासाहेबांच्या पक्षासारखं कोणीच काम करत नाही या ठिकाणी. स्वाभिमानी परिवर्तनवादी हे आहे. तर आपण बहुजन समाज तो त्याच्याशी आपण जुळून घेतलं पाहिजे, आपण त्याच्याशी आपण त्यांच्या घरापर्यंत गेलं पाहिजे असं मला या प्रसंगी वाटते. आणि साहेबांना आपण एकमताने निवडून दिलं आणि त्यांच्या जास्तीत जास्त जागा आपल्याला आणायच्या आहेत असा या ठिकाणी ठाम भूमिका आपण घेतो. या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी थांबतो.
आमच्या ज्येष्ठ नागरिक वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. खऱ्या अर्थानं ती गरज आहे आणि आपण ती पूर्ण करत आहात. निश्चितच आपण सांगितलेल्या मार्गावर आपण वंचित बहुजन आघाडी या होणाऱ्या निवडणुकांमध्ये विजय प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास या ठिकाणी आपण बाळगायला हरकत नाही.
संजय वानखडे.
त्यानंतर संजय वानखडे सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध.
महाराष्ट्राचे महामय मेरुमणी थोर सेनानी, कुशल संघटक छत्रपती शिवाजी महाराज, अन्यायाच्या विरोधामध्ये बंडाचा झेंडा उभारणारे राजर्षी शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, मौलाना अबुल कलाम आझाद या सर्व महामानवांना मी प्रथम त्रिवार वंदन करतो. आज वंचित बहुजन आघाडी औरंगाबाद पूर्व या मतदारसंघाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट रामेश्वर भाऊ तायडे यांची नियुक्ती झाली, याबद्दल मी माझ्या मनापासून त्यांचं स्वागत करतो. आणि आम्ही जे मंडळी त्यांच्या सत्कारासाठी आलेलो आहोत, आम्ही अजिंठ्याच्या प्रोग्राममधून सरळ इकडे आलेलो आहोत, सकाळपासून गेलो. आमच्या डोक्यामध्ये ते एकच वारं होतं का आमच्या जवळच्या माणसाचा आम्ही सत्कार केला पाहिजे, म्हणजे आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या. आज गेल्या 35-40 वर्षापासून प्राध्यापक भारत शिरसाट सर, सुभाष जाधव सर, रामेश्वर भाऊ तायडे साहेब, ससाने साहेब, सिद्धार्थ ॲडव्होकेट या ठिकाणी असलेले बरेच मंडळी आम्ही सोबत काम करतो बाबासाहेबांच्या चळवळीत. आणि या ऐतिहासिक नगरीमध्ये रामेश्वर भाऊ तायडे यांना जे संधी मिळाली त्या संधीचं सोनं त्यांनी करावं. त्यांना कुठेही जर कमतरता भासत असेल तर त्यांना आमचे स्वभाव माहीत आहेत. प्राध्यापक शिरसाट सरांनी याच्या आधी व्यक्त केलेलं आहे का अनुभवी व्यक्तिमत्व आज आपल्याला मिळालं आहे, आपल्या विचाराचा माणूस या पक्षासोबत आहे आणि सगळ्या जाती धर्माचे माणसं जोडणारा व्यक्ती, याच्या आधी जोडणारेच होते, पण आपण त्यांना सपोर्ट करत होतो, तसाच आपण ॲडव्होकेट रामेश्वर तायडे भाऊंना पण सपोर्ट केला पाहिजे, असं माझं मत आहे. आणि ते आपण करणार आणि करूच. पण त्यांनी प्रत्येक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे. ज्या वेळेस आपण आदिवासी मेळावा घेतला होता, याच्या आधी शिकलकरी मेळावा घेतला होता, ओबीसी मेळावा घेतला होता, त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे सोबत होतो. आमच्या शहरामध्ये पॉम्पलेट लावले, सगळं बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळं आम्ही काम केलं आणि आजही आम्ही त्याच विचाराने त्यांच्या सोबत आहोत. आणि आपणही सर्वांनी त्यांच्या सोबत तन मन धनाने आपण राहिलं पाहिजे. त्यांना कुठलीही कमतरता भासू दिली नाही पाहिजे. त्यांनी वेळोवेळी आम्हाला हे कार्य सांगितलं पाहिजे, म्हणून आम्ही त्यांचा आज सत्कार करतो आहोत. काहून का?
सभेत स्वागत सभेचे अध्यक्ष श्रीराम ससाने साहेब, कुटे साहेब, आमचे मस्के साहेब, Waghmare Saheb,
I10 आहे, I10.
आता बोललेले प्राध्यापक भारत शिरसाट साहेब, आनंद भवरे साहेब, जितेंद्र भवरे, कोंडाणे सर आणि सन्माननीय पत्रकार आणि माझे सर्व बंधू, सर्वांना सप्रेम जय भीम. आज या स्वागत सभेला ॲडव्होकेट रवी भाऊ तायडे यांची जी निवड झाली,
तुमची फोर व्हीलर आहे का? नाही, आपली नाही बापू.
त्या निवडीच्या आनंदात खरं म्हणजे आपण इथं सगळेजण जमलेलो आहोत.
तुमची एर्टिगा आहे ना?
त्यांचा सत्कार 5 वाजता करायचा ठरलेला होता. आता काहीतरी अडचणीमुळे आपल्याला ते उशीर झाला. निनाळे साहेबांनी बऱ्याचशा आपल्याला मार्गदर्शन केलं. या ससाने साहेबांनी थोडंसं अगोदर तुम्ही येण्यापूर्वी थोडं थोडं काही चर्चा झाल्या आमच्या, आणि या स्वागतासाठी एक संधी, तरुण चेहरा खरं म्हणजे आज वंचित बहुजन आघाडीने आपल्या शहराला दिलेला आहे. निनाळे साहेबांनी पण त्यांनी आपल्यासाठी वंचित बहुजन आघाडीसाठी अगोदर तरुण तडफदार नेतेच मिळालेले होते. असे तायडे सरांना ती संधी आहे ॲडव्होकेटांना, तर ते तरुण आपल्या संधीचा फायदा घेतील, या शहरात येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवतील अशी खात्री बाळगून या शुभेच्छा त्यांना देतो आणि त्यांना त्यांचा सत्कार या प्रसंगी मी माझ्या वतीनं, ज्येष्ठ नागरिक या वतीनं मी त्यांना करतो.
करू.
त्यांनी तो सत्कार
सत्कार आपण थोडंसं आणखी एक दोन जण बोलतील, मग आपण सत्कार करू द्यायचा, ते सत्काराला उत्तर देतील, कार्यक्रम संपून जाईल.
थोडंसं चालेल.
या स्वागत सभेच्या निमित्तानं ॲडव्होकेट रामेश्वर तायडे सर यांची पूर्वचे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो. बंधूंनो, भारतीय बौद्ध महासभा एक आपलं धार्मिक संगठन आहे, पण हे धार्मिक संघटन वंचित बहुजन आघाडीशी जुळलेलं आहे आणि पाठीशी आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या समता सैनिक दल आणि आमच्या ज्या जवळजवळ 18 शाखा आहेत, तर त्या शाखेचे पदाधिकारी आणि समता सैनिक दलाचे पदाधिकारी यांनी तीनही उमेदवाराचा जवळजवळ 15 दिवस आम्ही प्रचार केला.
तसेच लोकशाहीवादी या संघटनेच्या वतीने तुमचा सत्कार करण्यात आला, काय वाटतं याबद्दल?
मी सर्वप्रथम ॲडव्होकेट रामेश्वर तायडे बापू, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून संविधानवादी आणि लोकशाहीवादी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं सर्वप्रथम मी आभार मानतो की त्यांनी माझा यथोचित चांगला सत्कार केला आणि मला काम करण्याची ऊर्जा निर्माण केली. वंचित बहुजन आघाडीची या सत्कारानिमित्त मी येत्या जे निवडणूक आहे त्याबद्दल आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी ही आगामी महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल किंवा गण आणि गटाच्या असतील, नगर अध्यक्षाच्या निवडणुका असतील, यामध्ये आमची भूमिका निश्चितपणे जे काही BJP आणि त्यांच्या अलायन्स सोडून आम्ही इतर पक्षांसोबत युती करण्यासाठी तयार आहोत. आणि तसे आदेश श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या कोर कमिटीला दिलेले आहेत. परंतु त्यामध्ये एक तास साहेबांनी आम्हाला आदेशामध्ये सांगितला की BJP आणि त्यांच्या अलायन्स जे आघाडी आहे त्या आघाडीसोबत नव्हे तर एखादा फॉर एक्झाम्पल एखादा उबाठाचा माणूस जर आमच्या जिल्हा बॉडीला अप्रोच झाला आणि आमच्या कोर कमिटीनं म्हणजे एक विचार केला त्याबद्दल आणि साहेबांना सांगितलं की आपलं खालचं किंवा वरचं सर्कलचं सीट या ठिकाणी निघू शकते, तर साहेबांनी डायरेक्ट सांगितलं आहे की त्या सिंगल पक्षासोबत 50% वाटाघाटीमध्ये जास्तीत जास्त गण आणि गटामध्ये आणि नगराध्यक्षाची जे काही निवडणूक 4, 5 किंवा 9 नगर परिषद आणि नगराध्यक्षाच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये सुद्धा जे पुरोगामी विचाराचे पक्ष आहेत त्यांच्यासोबत आपण अलायन्स करणार आहोत. परंतु जर त्यांनी आम्हाला काही त्यांना गरज नसेल तर आम्ही त्यांच्यापर्यंत जाणार नाही. आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीची सर्व सीटा गण, गट आणि नगराध्यक्षासाठी आम्ही लढण्यासाठी सक्षम आहोत आणि तशी तयारी आमची 100% झालेली आहे.
काही बोलणं वगैरे झालेलं आहे का त्या
त्या संदर्भात आजच साहेबांची एक 40 मिनिटाच्या सर्व जिल्हाध्यक्षांना एक सूचना आली, नोटिफिकेशन आलं की तुम्हाला तुमच्या लेवलवरती जिल्हाध्यक्ष आणि त्यांची कोर कमिटी, जसं मी आधी सांगितलं तुम्हाला की BJP आणि त्यांच्या आघाडी हे शब्द वगळून आणि MIM, विशेष MIM यांना वगळून जर एखादा पक्ष तुमच्यापर्यंत येत असेल आणि फॉर एक्झाम्पल आमची गटाची जर गट एखादा SC प्रवर्गाला सुटला असेल आणि सर्कल ही ओपनमध्ये असेल तर अशा ठिकाणी तुम्ही एका पक्षासोबत युती करू शकता असं नोटिफिकेशन साहेबाचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आता उद्यापासून कामाला लागणार आहे.
वंचित पक्षातील कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
मी वंचित बहुजन आघाडीच्या आमचे नेते या ठिकाणी आहेत मराठवाड्याचे इंजिनियर महेश निनाडे आणि सर्व आमचे पदाधिकारी, की आम्ही या माध्यमातून तुमच्या माध्यमातून एकच आव्हान या ठिकाणी करणार आहे. पक्ष कार्यालयामध्ये सुद्धा आम्ही याआधी केलेलं आहे की आपण ताकदीनिशी बूथ आणि बूथ कमिट्या आणि गणगटचे सर्व उमेदवार ह्यांच्या मुलाखती घेण्यासाठी आम्ही जात आहोत. सतत 5 दिवस झाले आमचे दौरे चालू आहे आणि याच्यामध्ये आम्ही इंटरव्ह्यू घेणे, त्याचं पॉलिटिकल जे आमची स्ट्रॅटेजी आहे ते त्या उमेदवाराला सांगणे आणि त्या पद्धतीनं त्यांनी काम करावं आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी घ्यावी अशा प्रकारच्या आमच्या सगळ्या स्ट्रॅटेजीज आम्ही यूज करत आहे. काही काळातच तुम्हाला जे पक्षाचं प्रोटोकॉल आहे, काही काळातच आम्ही त्यांचे नावसुद्धा घोषित करू. अशी आमची जय्यत तयारी येत्या येणाऱ्या निवडणुकीची आहे.